जय श्रीराम. राम राम मंडळी, कसे आहात? आपल्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. जय श्रीराम. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. रामनवमी लवकरच येत आहे. अयोध्येतील श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेनंतर भाविकांची गर्दी सर्वच राम मंदिरात होत आहे. जाणून घेऊया यंदा वर्ष दोन हजार चोवीसमध्ये श्रीरामनवमी कधी होणार आहे ते. शास्त्रानुसार दरवर्षी शुक्ल पक्षात रामनवमी साजरी केली जाते. असे मानले जाते की शुक्ल पक्षाच्या नवमीच्या ति विशेष तिथीला भगवान रामाचा जन्म झाला. या दिवशी विशेष तिथीला चैत्र नवरात्र समाप्त होते. रामनवमी हा सण चैत्र नवरात्रीच्या नवव्या दिवशी साजरा केला जातो. या काळात महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर साईबाबा उत्सवाचाही उत्साह पाहायला मिळतो. तर आत्ताच नववर्षाच्या सुरुवातीला अयोध्येतील राम मंदिरात नवप्रतिष्ठा सोहळ्यानंतर भाविकांची मोठी गर्दी येथे सुरू झाली आहे. या दरम्यान रामनवमी लवकरच येत आहे. यावर्षी रामनवमी कधी आहे आणि शुभ मुहूर्त काय आहे, पूजा पद्धत कशी आहे, आज या व्हिडिओमध्ये आपण सर्व काही जाणून घेणार आहोत. तर मंगळवार सोळा एप्रिल रोजी रामनवमी तिथी दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांनी प्रारंभ होईल आणि बुधवार सतरा एप्रिल रोजी दुपारी तीन वाजून चौदा मिनिटांनी समाप्त होईल. सनातन धर्मानुसार हा उत्सव उदय तिथीला साजरा केला जाणार आहे. त्या नियमानुसार सतरा एप्रिलला रामनवमी साजरी केली जाणार आहे. रामनवमीचा पूजेचा शुभ मुहूर्त रामनवमी तिथीच्या दिवशी सकाळी अकरा वाजून तीन मिनिटांनी हा शुभ काळ सुरू होईल, तर दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेव्यतिरिक्त दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी परंपरेनुसार श्रीरामाचा जन्मदिवस आहे. तो काळ म्हणजे पूजेचा शुभ मुहूर्त आहे.
रामनवमीचा दिवस भक्तांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी विष्णूचा अवतार असलेला भगवान श्रीरामाची पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. भक्तांच्या जीवनातून सर्व संकटे दूर होतात. या दिवशी पूजा केल्याने प्रभू श्रीरामासोबत आदिशक्तीचाही आशीर्वाद प्राप्त होतो. रामनवमीला केलेल्या व्रतामुळे माणसाच्या मनोवांछित इच्छा पूर्ण होतात. रामरक्षा पठणाने सर्व कष्टांचे निवारण होते असे मानले जाते. प्रभू श्रीरामांची प्रतिमा किंवा श्रीरामांची मूर्ती एका चौरंगावर स्थापन करावी. श्रीराम पूजनाचा संकल्प करावा. श्रीरामाचे आवाहन करून अभिषेक करावा. अभिषेकानंतर हळद, कुंकू, चंदन, फुले अर्पण करावीत. यानंतर धूप, दीप, नैवेद्य दाखवावा. आरती करावी. मनापासून नमस्कार करून श्रीरामांचे आशीर्वाद घ्यावेत. श्रीरामाच्या पूजेच्या वेळी राम चालिसा आणि रामरक्षा स्तोत्र पठण करण्याची प्रथा आहे. ब्रह्ममुहूर्त पूजन केल्यावर श्रीरामाची पूजा करणे खूप शुभ आहे असे सांगितले जाते. रामनवमीमध्ये त्या प्रथेनुसार पूजा केली जाते. व्रताचा संकल्प केलेल्यांनी दिवसभर केवळ फलाहार करावा. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून व्रताची सांगता करावी. तर मित्रांनो, जय श्रीराम, जय जय राम. तर हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.